manoj jarange patil यांचा जो संघर्ष आंतरवाली सराटीतून सुरू झालेला होता, तो संघर्ष आता नवी मुंबईमध्ये पूर्ण झालेला आहे किंवा संपलेला आहे असं आपण म्हणू शकतो. कारण जरांगे पाटील यांनी ज्या काही मागण्या केल्या होत्या त्या सर्व मागण्या जवळपास पूर्ण झालेल्या आहेत. त्याचसोबत पाटील हे वारंवार म्हणत होते की ज्या आमच्या मागण्या पूर्ण होत आहेत त्या संबंधीचा GR अध्यादेश आम्हाला द्या, कारण तोपर्यंत आम्ही मान्य करणार नाही किंवा आम्हाला विश्वास बसणार नाही की सरकारने आमच्या मागण्या पूर्ण केलेल्या आहेत. अगदी तशाच प्रकारे सरकारने सुद्धा GR काढलेला आहे, अध्यादेश काढलेला आहे. काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शासकीय वर्षा या निवासस्थानी एक महत्त्वाची बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये अध्यादेश काढण्यात आलेला आहे. त्याचसोबत ती बैठक संपल्यानंतर सरकारच्या शिष्टमंडळानं जरांगे पाटील यांची नवी मुंबईमध्ये येऊन भेट घेतली. त्याचसोबत मंगल प्रभात लोढा जे मंत्री आहेत सरकारमध्ये, त्यांनी सुद्धा जरांगे पाटील यांची भेट घेतली आणि इतरही मंत्री त्यांच्यासोबत होते. आता थोड्याच वेळात 8 वाजता मुख्यमंत्री सुद्धा नवी मुंबईमध्ये येऊन जरांगे पाटील यांची भेट घेणार आहे आणि त्यांची एक मोठी जाहीर सभा नवी मुंबईमध्ये पार पडणार आहे. manoj jarange patil यांची एक मोठी मागणी होती आणि ती मागणी त्यांनी सुरुवातीपासूनच लावून धरलेली होती. ती म्हणजे ज्या व्यक्तीची कुणबी नोंद सापडलेली आहे त्या व्यक्तीच्या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा तुम्ही कुणबी प्रमाणपत्र द्या आणि या संबंधीचा अध्यादेश काढा असं त्यांनी सांगितलेलं होतं आणि हीच मागणी त्यांची मोठी होती आणि तीच मागणी पूर्ण करण्यात आलेली आहे. नवी मुंबईमध्ये सध्या मी उपस्थित आहे. manoj jarange patil यांच्यासोबत जी पदयात्रा करत मराठा बांधव आलेले होते ते सध्या आपल्या सोबत आहेत. काका नमस्कार. तुमची मागणी आता जवळपास पूर्ण झालेली आहे. थोड्याच वेळात मुख्यमंत्री सुद्धा इथे येऊन अध्यादेश देणार आहे. काय सांगाल, आज काय भावना आहे? तुम्ही जो संघर्ष, जो लढा उभारलेला होता तो कुठेतरी आता यशस्वी होताना बघायला मिळतो.
सर्वप्रथम माझा सर्वांना मानाचा जय शिवराय करतो. मी अहमदनगर जिल्हा शिर्डी पुणतांबा येथून आलेलो आहोत. भास्कर मोटकर. आम्ही 50 एक मराठा बांधव आलेलो आहोत. ट्रॅक्टर आणि गाड्यांनी आलेलो आहोत. आमचे जरांगे पाटील हे 400 वर्षानंतर आम्हाला एक दैवत रूपात मिळालेले आहे छत्रपती शिवाजी महाराजांनंतर. त्यांनी ज्या मराठा बांधवासाठी लढा उभा केलेला आहे त्या लढ्यामध्ये आज महाराष्ट्रातील मराठा बांधव प्रत्येक घरातून प्रत्येक सदस्य, म्हणजे मी सांगतो, मी 6 दिवसापासून पाटला सोबत आहे. पाटील सकाळी 9 वाजेपासून काम म्हणजे आरक्षणासाठी उभे राहतात, तर दुसऱ्या दिवशी 4 ते 5 वाजेपर्यंत ते काम करतात, एवढा त्यांचा स्टॅमिना आहे. तसेच या लढ्यामध्ये 3 वर्षाच्या बालकापासून ते 85 ते 90 वर्षाचे आजोबा सुद्धा सहभागी आहे. आणि आज हा सकल मराठा बांधव रस्त्यात कुठं वावरात झोपत थंडी गारठ्यात आज आलेला आहे आणि आज आमचा अगदी आनंदाचा दिवस असणार आहे. आज विजय उत्सव आम्ही मानणार आहे. हा मराठा बांधव प्रभू रामचंद्राचा भक्त आहे, परंतु राम अष्टमीच्या दिवशी आम्ही या आरक्षणाच्या लढ्यात गुंतलेलो असल्यामुळं आम्ही चांगला साजरा करू शकलो नाही. तोही उत्सव आम्ही या निमित्ताने साजरा करणार आहोत. पण त्यामध्ये जसे आम्ही पाटील सांगतील त्या पद्धतीने आरक्षण आम्हाला जर टिकेन, कोर्टात टिकन असं जर मिळालं तरच हा उत्सव आम्ही साजरा करणार आहोत, नाहीतर आम्ही आझाद मैदानावर पाटलाच्या आदेशानुसार आमरण उपोषण करण्यावर ठाम आहोत.
नक्कीच आज नवी मुंबई गुलाबी होणार का? कारण आता गुलाल तर उधळणार. जरांगे पाटील सुद्धा म्हणाले होते की जर आमची मागणी पूर्ण झाली तर आम्ही आझाद मैदानावर जाऊन गुलाल उधळणार. आज काय सांगाल, कशा पद्धतीने जल्लोष करणार आहात?
एकदम अतिउत्तम. आम्ही इतका आनंद साजरा करू का म्हणजे आम्हाला आनंद ह्यो गगनात बी मावू शकत नाही, इतका आनंद साजरा करू. कारण 400 वर्षापासून ह्यो लढा चालू होता. आज जरांगे पाटलांनी तो पूर्ण होतोय आमच्या समजा. अजून बातमी जर पूर्ण झाली तर इथं नवी मुंबई इथं असा जल्लोष तयार होईल. आणि आमचे जे घरी मंडळ राहिलेले आहे समजा बाकीचं, ते बी आमचे आशा आशा माव करून बसलेले आहे का काहीतरी एक आपल्याला गुड न्यूज भेटली पाहिजे बा असं.
जरांगे पाटील यांना तर श्रेय जातोच, मात्र सरकारमधून तुम्ही कोणाला श्रेय देणार? एकनाथ शिंदे यांच्यासह इतर कोणाचा मोठा भाग आहे?
जे जे अध्यादेश निघलेले त्याच्यावर सही झाली, ते GR pass झाले पूर्ण. त्याच्यात 4 मागण्या पूर्ण नाही झालेल्या अजून, त्याचे अध्यादेश नाही काढलेले, मागण्या मान्य केल्या त्यांनी, अध्यादेशवर सही नाही केलेली. ते जर झाले तर आम्ही या सरकारचं एवढं कौतुक करू का इथं या अख्ख्या मुंबईने कधी गुलाल आणि एवढे फुलं बघितलेले नसते, अख्खी मुंबई आम्ही गुलालमय करून टाकू. पूर्ण सरकारचं तर कौतुक करू, अख्ख्या त्यांना जाऊन मंत्रालयात जाऊन भेटू, अख्खा मुंबई गुलालमय करून टाकू.
तरी पण तुम्हाला काय वाटतं, श्रेय कोणाला जातो? देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे, तुम्ही कोणाला देता?
आता
कारण सुरुवातीला
एकनाथ शिंदे इकडे येणार आहे, ते आता काय बोलतील त्याच्यावर आम्ही श्रेय देऊ सर्वांना. अध्यादेश निघाल्यानंतरच देऊ.
काढलाय साहेबाला आहे.
त्यामध्ये आम्हाला अनुभवलो
अध्यादेश
तुम्ही काय सांगता, श्रेय कोणाला देणार सरकारमधून?
आज तर शिंदे साहेबांना देऊ शकणार ना.
शिंदे साहेबांना
कारण ते सीएम आहेत ना,
आज ते सीएम आजचे.
म्हणजे जे सरकारची जी काम करण्याची पद्धत आम्ही पाहिली यामागे, देवेंद्र फडणवीस असू द्या, अजित पवार साहेब असू द्या किंवा शिंदे साहेब, शिंदे साहेबाची आरक्षण देण्यापासून मनापासून इच्छा होती.
सीएम नाही ते इथं येणार आहे, दुसरं कोणी आलेलं नाही.
त्यांनी दसऱ्याच्या दिवशी मेळाव्यामध्ये छत्रपतीचे स्पर्श करून शपथ खाल्लेली होती, पण ते शिंदे साहेबाला श्रेय जाऊ नये म्हणून या महाराष्ट्रातील काही राजकारण्यांनी हे आरक्षण लांबणीवर टाकलं. हे आरक्षण आम्हाला दिवाळी दसऱ्यातच मिळणार होतं, पण हे श्रेय शिंदे साहेबाला
कोण होते ते नेते?
कोणी असो, आम्हाला ते नाव घेता येणार नाही, परंतु हे सगळ्या जनतेच्या लक्षात आलेलं आहे, त्याचं फळ त्यांना मिळणार आहे. परंतु हे श्रेय माननीय एकनाथ शिंदे साहेबालाच जाणार आहे, हे आम्ही ठामपणे सांगू इच्छित आहोत.
तर नक्कीच आपण बघितलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाच याबाबतचा पूर्ण श्रेय जातो या आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
आज नवी मुंबईमध्ये जाहीर सभा होणार असून आज मोठा जल्लोष मराठा समाजाकडून साजरा करण्यात येत आहे. कारण ज्या मागण्या manoj jarange patil यांनी लावून धरलेल्या होत्या, सगळ्या मागण्या ज्या आहेत त्या आता पूर्ण झालेल्या आहेत. त्याचसोबत एक विशेष आणि महत्त्वाची मागणी म्हणजे की मराठा बांधवांवरती आंदोलनादरम्यान जे काही गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत ते सगळे गुन्हे मागे घ्या, अशी देखील एक मागणी manoj jarange patil यांनी लावून धरलेली होती आणि ती सुद्धा मागणी आता पूर्ण करण्यात आलेली आहे. आदेश दिले आहेत एकनाथ शिंदे यांनी की जे गुन्हे मराठा बांधवांवरती दाखल झालेले आहेत ते सगळे गुन्हे मागे घ्या, असे निर्देश त्यांनी दिलेले आहेत. आता थोड्याच वेळामध्ये या जल्लोषाला सुरुवात होणार आहे, कारण जे मराठा बांधव नवी मुंबईमध्ये दाखल झालेत ते सगळे आता या जल्लोषाची तयारी करताना आपल्याला बघायला मिळत आहे आणि नवी मुंबई आज गुलालमय होईल असं देखील त्यांच्याकडनं सांगण्यात येत आहे. आपल्याला माहित आहे की टेम्पो, ट्रॅक्टरने हे मराठा बांधव जे आहेत ते मुंबईमध्ये दाखल झालेत. जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही नवी मुंबई त्याचसोबत आझाद मैदानामध्ये जाऊन आम्ही आंदोलन करू, उपोषणाला बसू असा आक्रमक पवित्रा त्यांनी घेतलेला होता आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता सरकारने त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या पूर्ण केलेल्या आहेत. यामध्ये असं की 2024 मध्ये विधानसभा, लोकसभा या निवडणुका तोंडावर असताना मराठा समाजाला नाराज करणं हे कुठेतरी सरकारला परवडणारं नव्हतं, म्हणून सुद्धा हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तातडीने हा निर्णय घेण्यात आलेला आहे असं सांगितलं जातंय. यात manoj jarange patil यांनी एक मोठी भूमिका बजावली. त्यांनी मराठा समाजाला एकत्र करून एक लढा उभारला. त्याचसोबत राजकीय चेहरा नसताना सुद्धा त्यांना मराठा समाजाने सुद्धा त्याच ताकदीने साथ दिली आणि कुटुंबियांसह ते मुंबईच्या दिशेने रवाना झाले आणि कुठेतरी सगळेच एकत्र आले आणि सरकारवरती दडपण आलं असं देखील बोललं गेलं. कारण एक आक्रमक भूमिका तरुण मुलांनी, महिलांनी घेतलेली होती. अगदी लहान मुलांपासून ते वयोवृद्ध लोक जे आहेत ते या आंदोलनामध्ये सहभागी झालेले होते. घरातून ट्रॅक्टर घेऊन ते बाहेर पडले होते आणि चटणी भाकर घेऊन ते बाहेर पडलेले होते. आणि आज 12 वाजेपर्यंत आमच्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाही, अध्यादेश जर काढला नाही तर आम्ही आझाद मैदानावर जाऊन आंदोलन करू असं manoj jarange patil यांनी सांगितलेलं होतं. आणि तत्पूर्वीच सरकारने रात्रीच अध्यादेश काढला असून आज या बाबतीचा अध्यादेश स्वतः एकनाथ शिंदे हे manoj jarange patil यांना देणार आहे आणि त्या दरम्यान नक्की ते काय म्हणतात, काय बोलतात याकडे लक्ष लागणार आहे. आणि तत्पूर्वी आपल्याला नवी मुंबईमध्ये खरं तर जल्लोष बघायला मिळणार आहे, राज्यभरामध्ये जल्लोष बघायला मिळणार आहे. कारण जे मराठा बांधव आहेत ते ठिकठिकाणी होते. मुंबईमध्ये सुद्धा काही मराठा बांधव जे समन्वयक आहेत ते तयारी करत होते.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
आपले बांधव जर आझाद मैदानाच्या दिशेने गेले तर त्यांची सोय गैरसोय होऊ नये म्हणून आपले मराठा बांधव सुद्धा तयारीला होते.
आरक्षण आमच्या हक्काचे,
आपण बघतोय की आता सरकारने ही मागणी पूर्ण केलेली आहे आणि गुलाल उधळण्यासाठी आता manoj jarange patil हे आझाद मैदानावर जातात का हे बघावं लागेल, किंवा त्यांना अध्यादेशात किंवा इतर काही त्रुटी manoj jarange patil यांना आढळून येतात का आणि त्याच्यानंतर सुद्धा ते मागणी धरून लावतात का हे पाहणं अधिक महत्त्वाचं ठरेल.
आरक्षण आमच्या हक्काचे.
सीमा आढे, Lokmat डिजिटल, नवी मुंबई.
लाईव्ह होतं मॅडम हे.
एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
जरांगे पाटील आगे बढ़ो,
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील अंगार है, पाटील अंगार है.